Hi friends, good morning. आम्ही आलो आहेत आमच्या नंदेच्या घरी राहूला. राहू केडगावपाशी त्यांचं घर आहे. त्यांनी बघा किती छान मस्त असा बाग बगीचा केलेला आहे टेरेसवर. हे बघ किती छान छान झाड लावलेत असे मस्तपैकी. तुम्हाला दाखवते मी. बघा किती छान सुंदर असा गार्डन केलेला आहे. सगळीकडनं त्यांनी हे झाडं लावलेले, सगळे शोचे झाडे. किती मस्तपैकी केलेलं आहे गार्डन. हे पहा इथं मस्तपैकी असा मोगरा पण आलेला आहे, सुंदर फुलं आलेलं आहे. ते शेवंती आहे, सगळे शोचे झाडं लावलेले आहेत त्यांनी. त्यांचा परिसर पण छान आहे. बघा सगळे शेती वगैरे सगळं छान छान लावलेलं, झाडं वगैरे. हे त्यांचं टेरेस आहे. तर आता आपण मागच्या बाजूला बघू काय आहे काय नाही. तुम्हाला मी मागच्या बाजूला दाखवते. पाऊस पडला आहे ना, त्याच्यामुळे वातावरण मस्त झालेलं आहे. हे बॅक साईड आहे. हे पहा इकडे पेरूचे झाड आहेत, पपईचं झाड आहे, पेरूचं झाड आहे, सगळे झाड आहेत मस्तपैकी असे. तिकडे पाठीमागं पण मोठं ग्राउंड वगैरे आहे पोरांना वगैरे खेळण्यासाठी. मस्त आहे बघा पटांगण. दुसरं दाखवते. ही त्यांची गेस्ट रूम आहे, स्टोर रूम. सगळे स्टोर रूम आहे त्यांचे. जे लागणारं सामान वगैरे सगळं ठेवलेलं आहे त्यांनी इथं. त्यांनी अशी भिंतीवर वॉलपेपर वगैरे बसवलेले आहेत मस्तपैकी. आम्ही आलो होतो त्यांच्या घरी. तुम्हाला दाखवते मग सगळा त्यांचा एरिया वगैरे कसा वाटला परिसर कसा नाही मला कमेंट करून सांगा. त्यांचं छोटंसं टेरेसचे झाडं पण सांगा कसे आहेत कसे नाही. हो कसे वरती पण त्यांनी कुंड्या वगैरे लटकवलेल्या आहेत शोच्या. मस्त झाडं दिसतात. मी पण आणलेले मित्रांनो आता कुंड्या. मी पण छान छान झाडं लावणार आहे आमच्या तिकडे जीवरला गेल्यावर. मग दाखवते तुम्हाला झाडं कसे वाटले कसे नाही, कमेंट करून सांगा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कसा नाही ते पण सांगा. आजचा व्हिडिओ एवढाच. बाय.